नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. माझं नाव Jay Kendre. तर महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा मुद्दा हा आहे की लाडक्या बहिणीचे पैसे कधी पडणार, डिसेंबरचा हप्ता कधी पडणार? कारण इलेक्शन झाले, मुख्यमंत्रीसुद्धा बदलले. पहिले मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे, आत्ता मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, यांचं सरकार आहे सध्या. आणि लाडक्या बहिणीचे पैसे कधी पडणार याचा सगळ्यात मोठा प्रश्न लोकांना पडलेला आहे. तर आत्ताच नुकतंच हिवाळी अधिवेशन झालं नागपूरमध्ये, त्या भाषणामध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की पैसे कधी पडणार ते. तर मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे डिसेंबरचा हप्ता पडायला चालू झालेला आहे, लोकांना त्यांचे पैसे मिळत आहेत. तर 24 डिसेंबर ते 31 डिसेंबरमध्ये सगळ्यांना त्यांचे त्यांचे पैसे मिळून जातील. पण लोकांचा अजून एक प्रश्न हा आहे की 1500 पडणार की 2100 रुपये पडणार? तर 1500चाच हप्ता तुम्हाला पडणार आहे. 2100 रुपयाचं हप्त्याचं काही अजून अपडेट आलेलं नाही आहे. जर त्याचा अपडेट काही असेल तर आम्ही तुम्हाला कळवूच. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर सगळ्यांना तुमचे पैसे मिळून जातील 24 डिसेंबर ते 31 डिसेंबरमध्ये. असं काही नाही की माझे पैसे मिळाले नाहीत, काही नाही, सरसकट सगळ्यांना पैसे मिळणार आहेत. कारण त्यांनी भाषणामध्ये म्हटलं आहे की एका महिलेने 4-4 खाती ओपन केलेली आहेत, तरी पण आम्ही त्यांना पैसे तसेच सरसकट देणार आहोत. कारण समाजामध्ये जसे चांगले लोक असतात तसं वाईट लोकही असतात असं त्यांचं म्हणणं आहे. कारण हे जनतेचाच पैसा आहे, त्यांनाच कळायला हवं की आपण काय केलं पाहिजे आणि काय नाही, असं त्यांचं म्हणणं होतं हिवाळी अधिवेशनामध्ये. कारण एका माणसाने 9 खाते ओपन केलेली आहेत, तरी पण आम्ही त्याला पैसे टाकलेले आहेत. कारण हे जनतेचाच पैसा आहे, जनता ठरवलं पाहिजे की जनतेने कसा वापरायचा केलेला पाहिजे. तर हा विनोदी भाग पण त्या भाषणामध्ये झालेला आहे. तर तुमच्या सगळ्यांचे पैसे तुम्हाला 24 डिसेंबर ते 31 डिसेंबरमध्ये मिळून जातील. तुम्हाला ह्या दिवसामध्ये तुम्हाला सगळे तुमचे पैसे मिळून जातील, 1500चा हप्ता. Thank you.